नमस्कार नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. म्हणताल काल बी खावात करत होती ना, आज बी करते. दूधच घालाय जाय ना ती, आठ नऊ वाजता तर हातरुणात उठ ना ती. आणि आता जाऊन बघा तसलं काय ती केळाचं एक पर्सी मला मोठा पुडा आणलाय नव्वद रुपयाचा. मला माहित होतं गेल्या वर्षीपासून बिचारा धरतोय एकादस, कधी धरत नव्हतं बरं का. लगीन झालंय असं मी तर बघत होती, कधी कुठली महाशिवरात्री नाही, कुठली आखाडी नाही, कुठलं काय नाही. पण गेल्या वर्षीपासून एकादस धरते या. आणि आता बघा ते फराळीचं बगरण घेऊन आले ते. त्यांना वाटलं असं पगारात फराळाचं नाही, आणि गरा आणा म्हणलं तेव्हा कसं आणला नाही, गरा बी आणलाय त्याच्या बराबरीनं. का तर करून द्यायचंय ना आता. मी सकाळीच घातला होता काय शाबू, इतका मोठा शाबू घातलाय अर्ध बघुलं. बटाटे आता ताईनं चिरून दिले दोन.
अगं मी अगं मी आणून दिले तर कोण सुद्धा आणत नाही.
होय शाबू होता पहिला आमच्या पुरता, आम्ही तुम्हाला फराळाचं करणार, आम्ही हाय तेवढं दूध करून खाणार होतो.
तुमचे तुम तुमच्या तोंडावर बारा वाजले होते.
होय बारा वाजते त्या, आम्ही तुझा पिल.
दूध पिळे ते.
काल खवा केलेला आहे, खवा खाऊन बशील आम्ही साखर टाकून. मी आज जाणारच होते आता फराळाचा एवढा खावा आठवून.
हाड हाड.
हाड हाड काय ही खावा कालच्या कालचा खावा केलाय गुलाबजामुन करायला, आणि आजचा म्हणला आता इथं पेढ करावं होतं म्हणून केला. दूध घालाय बी सकाळपारी गेली असती, पण समजा पडते की पण सकाळ सकाळ गेलं का म्हणून आटवलं ही दूध.
आता रोज तुझं आठवत बस.
हा आणि आटलं आटत आले, आता नेमकी लाईट गेली ठेवलं गॅसवर. आपल्याला कुठं आणायचं आहे नाही उपाशी, आपण उपाशी राहिले की उपाशी राहते, हाय तेवढं उडवायचं आपण बी आता.
उठल्यावर पुन्हा
पुन्हा काय तुम्ही उपाशी तसं आम्ही बी उपाशी. लाईट आज बुधवार आहे, आज लाईटीचं काय खरं नाही. एवढा मोठा आटास करून आता वाया जाऊ ती गळा नका जळल तेवढा गॅस मग.
संपल संपल्यावर पुन्हा बस तशीच बोंबलत.
हा बोंबलत बसायचं, आपण बसलो तर सगळी बसते ती, आपण एकटंच थोडी बसणार आहे बोंबलत. आव हा तुम्हाला देतो की बापा, आम्हाला तिथं हात तुटले तर एक पर्स द्यायला खाते ती तपलच. शाबू करते खाती बसा बघत तेवढंच एक पर्स खाऊन.
नाही का नाही कोण खात शाबू?
हा नाही कोण खात. पुरीच विचार त्याला हाय का ग पुरीनं शाबू उरलेला.
ए दिदे कॅमेरा बंद कर कधी लय नकरा चालू आहे हिचा.
हा कॅमेरा बंद कर दिदे, बंद बिंद करायचा नाही. वरासनी जवा तवा दाब द्यायला बसते तर झालं बाई आटत माझं तर. शाबून भगर आणली त्याला शेंगदाणे आणायचं नाही तर काय. हा बेडवर कुशाल खात बसल्या ताई.
झालं का बटाटा शिजून? शाबू तर भिजला का नाही कोणाला भिजला भिजला
खावा का चाल, मला काय गरज नाही तुमची शाबूची.
नाही. आता कुठं तुम्हाला शाबू आहे खायला?
आपण एक पुडा आणला शंभर रुपयाची जास्त आहे काय,
हम्म, तेवढ्यात बागायचा एका पुड्यात.
आपण गेलो सुद्धा खाणार ना तुमचं.
अहो आम्ही देतच नाही तुम्हाला. करून ठेवू तू घरात, घे वाटला हाताने घेऊन खावा, नाही तर बसा. तुमच्या खा का म्हणून मागं कशाला लागायचंय? तुम्हाला लय पुराण चढणार आम्ही खावा खावा म्हणल्यावर. पडलाय खावा उगाच हाय खटाकभर शेंगदाणा. खावा केलाय बघा मित्रांनो. पेड करती या खायला, पेड खाव्याचं गुलाबजामुन करते आज. हा चांगलं तुम्हाला टेस्टी टेस्टी देते.
हाड हाड
पाकात आज टाकते. आज काय सगळ्यांची एकादशी आहे त्या, उद्या सगळ्यांनी गुलाबजामुन खायला या बघा.
हाड हाड.
हाड हाड काय तुम्हाला कधी मित्रांनो काय केलं आणि खाया बोलवलं नाही असं झालंय का? या सगळीजण खायला गुलाबजामुन पेड खास आपल्यासाठी आहे. इथं युट्यूब फॅमिली ना आपण सरगर फॅमिली दोन माणसं बघाली तर सगळ्याला आहे. भाऊजीला आणि ह्यांना सोडून सगळ्याला आहे बघा.
अरे एकात खायला हजारात आणून
हो तीच म्हणते, एकाच खायला हजाराचा आणाय पैसा आहे तर
सात म्हशी आहेत त्या, बारा शेळ्या आहेत त्या, पंधरा करडा आहेत ते.
तर त्याला पाणी पाजून त्याला पिंडी चारून हे करून दमलाव तुम्ही.
तर तूच करते ग.
नाही नाही
माझ्या भावानं केलं काय, म्या केलं काय, एकच झालं.
भाऊ तर बरं एकला एवढं वटवतोय. आ माग मोर आम्ही बघाय म्हणून वटतोय या.
अगं बारा वाजले स्वयंपाक होणार तुमचं.
होय स्वयंपाक भाऊ खाऊन गेला की मगाच खायापुरता भाऊ गुलमाट गुलतो.
हम्म,
मगाच पहिली चपाती भाजली का खाऊन बाहेर. भुका लागले त्या, भुका लागले त्या करायला लागलं. तुम्हाला आज उपवास आहे म्हणून बसलाय ना, नाही रोज काय बिना खाताय काय केलेलं?
करून खाईल
होय करून खायल, करून खाल्ल्या इकड दिवस इकडं उगवेल. माणूस नसल्यावर मस्त होतंय, काय बी येतंय करायला मोडकं तोडकं, पण माणूस असल्यावर कशाला असं कॉलर टाईट करून फिरायला पाहिजे.
नाही, माझ्या माझ्या पोटात सोय लावीन मी कुठं पिन.
होय होय पोटाची सोय लावचाल काय करचाल पोटासाठी?
तुझ्यापाशी काय आहे मग?
बायको करचाल काय पोटाच्या सोयीसाठी?
भेटतो का मग?
होय आता झालं निम वय झालं, दाढी पिकली, केस पिकली, आता कोण द्यायचाय बायको तुम्हाला?
तरी पण द्यायची ती.
होय मागच लागली ती का वाट द्या बायका. अय निलेश भाऊ आमची पुरगी आहे करताय का तुम्हाला म्हणते का कोण? का आमची बहीण आहे करा तुम्हाला बायको? वाटवर रांगच लागली बायांची.
बायका करायच्या त्या. हा या इकीला करनाव कानातलं पायातलं, तिला अजून आणून कुठनं करायचं गळ्यातलं पुन्हा. आता का गप बसला?
मला तंडाची सवय नाही माझी, मला खायला खाऊ दे.
तडायचं बाय नाही ना तुम्हाला पितळ उघडं पडतंय ना आपलं खरं ते, म्हणून आता गप बसायचं आहे.
तुझ्या नादाला लागले ना तीच होईल, माझी मला खाऊ दे.
खायचं आहे तुमचं झालंय पळून, खावा खावा. लाईटीला एका झालंय कोणाला वाढ शेंगदाणं बारीक करायचं, आता पितळीतच वाटावं लागतं ते. आलं बाई आटत चांगलं. कालचा एक किलो झालाय खवा आहे ना ग?
गुड्या
कालचा एक किलो खवा झालाय, आजचा अर्धा किलो होतोय. काढते शेंगदाणा पितळीत, बटाटा त्याला खावाच खावा.
तू बस खाली.
मला आधी अवघड वाटलं जरा करायचं, पण आता सोपं आहे बाया ना. आणि नाही फक्त ह्याला भट्टीचीच गरज आहे, जाळ फक्त जाळ पाहिजे. आता गुदू गुदू शिजत आता रटा रटा झुणका शिजली आणि शिजायला लागले.
काय कुठे ते काय की म्हणजे ते कोणी सांडले ते काय तिथं तुम्हाला?
काय सांडलं रे? आता जाऊन अजून कुठं हळद कुकू लावून आली? हा सारखं देवाऱ्यापाशी जाता या.
उंबऱ्यात.
उंबऱ्याचं उंबऱ्याला लावलंय का तुम्हाला काढायला लावलंय ती?
मोनी नीट बांधून ठेवते. गुडल्या मला पाणी आण रे.
आलंय बघा असंच आता करायचं आणि खायचं नुसतं झणझणीत. झणझणीत म्हणते गुळमाट टेस्टी. ते शीट शीट करायचंय आज, शीट इंग्रजी भाषेत स्वीट शीट खायचं तसलं. गुळमाटला शीट म्हणते ती. त्या बिकरी नसते काय नाव शीट म्हणून. चांगलं शिजायला लागले आता. इकडं वत्ती किती आलं, बटाटे टाकते शिजायला आधी. ओहो. तर मित्रांनो या सगळेजण आज एकादशीचा शाबू खायला, पण गुलाबजामुन पण चालतंयच नाही, गरा टाकल्यावर चालत नाही बघा, त्यामुळे काय गुलाबजामुन चालत नाही. पण या उद्याच्याला खायला. बाय.